निसर्गरम्य शहर परिसरात व तलावाच्या पायथ्याशी स्वर्गीय हरिभाऊ कलोती या नावाने नावलौकिक असलेला महानगरपालिकेचा पहिला बगीचा म्हणजेच वडाळी उद्यान आज खऱ्या अर्थाने उद्ध्वस्त झाल्याचे पाहायला मिळत आहे. सर्व दूरवरची परिस्थितीचा आढावा पाहता शहरातील वैभव असलेल्या वडाळी उद्यानाची ही बिकट अवस्था भाजपाच्या कार्यकाळात झाली असल्याचे मत शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख व माजी नगरसेवक प्रदीप बाजळ यांनी केले आहे. नगरपालिकेचा स्वर्गीय हरिभाऊ कलोती उद्यान अत्यंत सुंदर व सुबक होता. या उद्यानाची निर्मिती 25 एप्रिल 1976 साली करण्यात आली. या उद्यानाचे भूमिपूजन Maharashtra राज्याचे गृह परिवहन व विधान कार्य उपमंत्री बाबूराव काळे यांच्या हस्ते संपन्न झाले होते. या सोहळ्याला हरिभाऊ कलोती कडू नियोजन व विकास समितीचे सभापती उमाळे हे उपस्थित होते. या उद्यानाची AMRAVATI नगर परिषद असताना नियोजनपूर्वक करण्यात आली होती. उद्यान विकासाच्या दृष्टीने 10वी वित्त आयोग अनुदान निधी सन 1997-98 अंतर्गत संरक्षण भिंत बांधण्यात आली. त्याचाही सोहळा 15 ऑगस्ट 2011 रोजी माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांच्यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सदरचे वडाळी उद्यान न्यू राजहंस टुरिझम यांना महापालिकेने भाडे तत्वावर चालवायला दिला होता. परंतु भाडे तत्वावर चालवायची मुदत संपल्याने हे उद्यान सध्या स्थितीत बंद अवस्थेत पडलेले आहे. खरं सांगायचं म्हटल्यास वडाळी तलावाच्या पायथ्याशी असलेल्या या उद्यानात अमरावतीकर कौटुंबिक सहलीचा मोठ्या उत्साहात आनंद घेत होते. लहान मुलांसाठी झुकझुक गाडी, रेल्वे व चिल्ड्रेन पार्कमध्ये असंख्य खेळण्याची पर्वणीची होती. विशेषतः उद्यान परिसरात उत्तम पार्किंग व्यवस्था, सर्व वयातील नागरिकांसाठी तलाव बोटिंग करण्याची व्यवस्था, गार्डन परिसरात लहान मोठ्या पक्ष्यांचा किलबिलाट, त्याचबरोबर बगीच्याची सुंदर मांडणी असल्याने स्वर्गीय हरिभाऊ कलोती उद्यान जनता जनार्दनासाठी आल्हाददायक होते. मात्र आता या बंद अवस्थेत असलेल्या वडाळी उद्यानात जनावरे चरताना पाहायला मिळत आहे, हे विशेष. मात्र गेल्या 5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे सरकार गल्ली ते दिल्लीच्या सुवर्ण सत्तेवर असताना या अत्यंत सुंदर उद्यानाकडे कुणीच का लक्ष दिले नसावे. आता हळूहळू उद्यान ओसाड पडायला लागले आहे. मग ठेकेदारांच्या भल्यासाठी तर उद्यानाचा विकास सोडला नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडला असून याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आले असल्याचे मत प्रदीप बाजळ यांनी बोलताना व्यक्त केले. वडाळी उद्यानाची अवस्था अशीच कायम राहिली तर उद्या भूखंडावर डाव मारायला कुणीही मागे पुढे पाहणार नाही, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला.
शहरातील सुंदर आणि प्रथम असलेला सर्वात मोठा बगीचा आहे, जो नैसर्गिक सौंदर्यानं नटलेला आहे आणि 4 ते 5 एकराच्या या बगीच्याचं पूर्ण उद्ध्वस्तीकरणाचं काम या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात AMRAVATI महानगरपालिकेत झालेलं आहे. याला जबाबदार इथले पदाधिकारी आणि स्थानिक प्रशासन आहे.
जवळपास 4 ते 5 एकराचा बगीचा संपूर्ण या 5 वर्षामध्ये उद्ध्वस्त झाला. वास्तविक केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, परंतु त्या 5 वर्षात नव्यानं काही न होता असलेला चांगला असलेला सुंदर असलेला आणि अमरावतीकरांचा आवडता, ज्याच्यापासून महानगरपालिकेला उत्पन्नसुद्धा होतं असा बगीचा, त्याचं नाव माजी नगराध्यक्ष या शहराचे हरिभाऊ कलोती उद्यान, हा बगीचा संपूर्ण उद्ध्वस्त जो झाला याला संपूर्ण पदाधिकारी आणि प्रशासन जबाबदार आहे. आजच्या स्थितीत सुद्धा कोणीही त्याच्याकडे फिरकूसुद्धा नाही, हे या शहराचं मोठं दुर्दैव आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्या बगीच्याकडे आपण उघड्या डोळ्यांनी जरा बघावं आणि अमरावतीचं शहराचं वैभव पुन्हा वापस करावं, ही अमरावतीकरांच्या वतीने विनंती आहे.
AMRAVATI महानगरपालिका प्रशासन व मनपात असलेले सत्ताधिकारी पदाधिकारी यांच्या नियोजन शून्य कारभारामुळे निसर्गप्रेमी अत्यंत दुःखी झाले आहेत. AMRAVATI शहरासाठी वैभव असलेला, त्याचबरोबर मनपा आर्थिक उत्पन्न देऊन मनपाची मान सन्मान उंचवणारा, एवढेच काय निसर्गरम्य व एकेकाळी अमरावतीकरांची तहान भागवणारा वडाळी तलाव आजही मुबलक पाण्याने भरलेला दिसतो. वडाळी तलावात पाण्याची सोय उपलब्ध असल्याने या उद्यानाचे पुनर्निर्माण करून अमरावतीकरांना पुन्हा आल्हाददायक उद्यान बहाल करावे, असेही प्रदीप बाजड यांनी पत्रकात म्हटले आहे. Vidarbha news bureau, Amravati.